महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील पांडवादेवी येथे एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी सामूहिक विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्यात तब्बल एक हजार आदिवासी जोडपी विवाहबंधनात अडकली. मूलनिवासी आदिवासी कातकरी समाज विकास सेवा संस्था यांच्या पुढाकारानं हा उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला. या भव्य कार्यक्रमाला आदिम उन्नत सेवा संघ तसंच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून हरिद्वार येथील डॉक्टर भगवती नंदा आखाड्याच्या महामंडलेश्वर उपस्थित होत्या. त्यांनी या सामूहिक विवाह सोहळ्याचं विशेष कौतुक केलं. अशा उपक्रमांमुळे आदिवासी समाजात सामाजिक एकात्मता, आर्थिक बचत आणि सशक्तीकरणाचा संदेश पोहोचतो, असं त्या यावेळी म्हणाल्या. सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या या उपक्रमात विवाह सोहळ्यावर होणारा मोठा खर्च टाळून पारंपरिक आणि सांस्कृतिक रीतिरिवाज जपत अत्यंत साधेपणाने आणि सुसंगत पद्धतीनं विवाह पार पाडले गेले. यात कातकरी समाजातील नवविवाहित तरुण तरुणींना शासकीय योजनांची माहिती तसंच त्याचा लाभ घेण्याबाबत मार्गदर्शन देखील करण्यात आलं. आदिवासी विकास विभागानं अशा उपक्रमांना अधिकाधिक प्रोत्साहन द्यावं तसंच शासकीय योजनांचा लाभ या समाजांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत, अशी मागणीही यावेळी अनेक मान्यवरांनी केली. समाजाच्या विविध स्तरातून या कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद मिळाला असून अनेकांनी अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने राबवावेत अशी भावना व्यक्त केली. हा विवाह सोहळा केवळ एका सामाजिक कार्यापुरता मर्यादित न राहता तो एक सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणारा प्रेरणास्रोत ठरला आहे.
जय श्री महाकाल. मी बोलते किन्नर आखाडा महामंडलेश्वर तयम जुना आखाडा डॉक्टर भगवती नंदा नंदगिरी. आज मी ह्या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित राहिले. हा कार्यक्रम आदिवासी समाजासाठी एक खूप उपकृत करून जातोय की त्याच्यामध्ये सगळ्या एक हजार आदिवासी जोडप्याने एकत्र करून हा सामुदायिक विवाह सोहळा जो केलेला आहे हा खरोखर समाजामध्ये एक वेगळी प्रेरणा देत आहे आणि खरोखर असे कार्यक्रम या समाजात व्हावे जेणेकरून खर्चाचा तरतूद ही कमी होईल आणि सामाजिकरण एकत्रीकरणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा समाजाकडे आपला एक वेगळा दृष्टिकोन ठरेल. ह्यासाठी ह्या कार्यक्रमाला मी जे इथे उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाला मी माझे आशीर्वाद शुभाशीर्वाद देत आहे. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम करत असताना सा आदिविकास प्रकल्प ह्या विभागाने या कार्यक्रमाला जो काही निधी आहे किंवा ए टी सीकडनं जो काही निधी प्रकल्प विभागाला दिला जातो त्या ह्याच्यामध्ये काही वेळा दीर्घाई होते किंवा बऱ्याच अडचणीतून ह्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे आक्षेप उभे केले जातात किंवा प्रश्नचिन्ह उभे केले जातात. तर ज्या प्रश्न प्रश्न चिन्हाची जी सूची आहे ती एकदा डिक्लेअर करून ती त्या प्रकल्प जो कर, कर, कर अधिकारी आहेत त्यांच्याकडे घेऊन जे विभागाचे कार्यकर्ते आहेत त्यांना त्याचा समावेश करून त्यांना त्या प्रकल्पाबद्दल माहिती देऊन ह्या कार्यक्रमाच्या बऱ्याच गोष्टी ज्या जड केल्या जात आहेत त्या शिथिल करून ह्या कार्यक्रमाचा निधी ह्या सामान्य जनतेकडे कसा लवकरात लवकर पोहोचवला जाईल आणि त्याच्या ज्या काय कार्यकाल पद्धती किंवा त्याच्यामध्ये असणारा जे काही कागदपत्र आहेत त्याची पूर्तता ही योग्य आणि सूक्ष्म रीतीने करताना जरा शिथिलता दाखवून त्या लवकरात लवकर त्यांच्याकडे तो निधी द्यावा अशी मी प्रकल्पाला एक विनंती करते. कारण अशा बऱ्याच वेळा कार्यकर कार्यकर्ता कार्य करतो, पण त्याच्यानंतर हा त्यांचा निधी न मिळाल्यामुळे ह्या जो जोडप्यांमध्ये एक वेगळा समज किंवा वेगळा विषय जातो आणि त्याच्यातून जे काही एक वेगळे वाद ठरतात, तर ते वाद थांबवून ह्या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करावा आणि हा शासनाचाच आनंद आहे आणि शासनानेच हा केलेला कार्यक्रम आहे, त्यामुळे शासनाने त्याच्यामध्ये एक वेगळा भाव दाखवून हा कार्यक्रम आनंदित आनंदी करावा अशी माझी शासनाला विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.